नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण लिंबूचं लोणचं बनवणार आहोत, आंबट तिखट गोड, आणि त्यामध्ये आपण तेलाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तरी पण लिंबूचं लोणचं वर्षभर टिकते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 10 लिंबू घेतलेले आहेत, फ्रेश ताजे धुवून घेतले आणि कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. लिंब घेताना पातळ सालीचे पाहून घ्यायचे, लिंबूला कुठले डाग नसलेले पाहून घ्यायचे, ताजे आणि असे रसाळ लिंब घ्यायचे, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर आरामशीर टिकते. आता आपल्याला लिंब कापून घ्यायचे आहेत. लिंबू कापून घ्यायच्या आधी पोरपाट, सुरी, आपला हात स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं कोरड्या कापडाने. लिंब कापण्यासाठी चांगलं तेजदार सुरी घ्यायची, म्हणजे त्याचा रस बाहेर पडत नाही आणि लिंब पण नरम पडत नाही. मी एका लिंबाचे 8 भाग करून घेत आहे. लिंबू कापताना सर्व बिया काढून टाकायच्या. जर एक अर्धी बी राहिली तर मग लिंबाचं लोणचं जरा खायला कडवटसर लागते. अशा पद्धतीने मी पूर्ण लिंब कापून घेतलेले आहे आणि बिया बाजूला काढून घेतले आहेत. आता आपल्याला एका भांड्यामध्ये कापलेल्या लिंबाच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेणार आहे. इथे मी छोटा चमचा वापरलेला आहे. छोट्या चमच्याने 2.5 चमचा मीठ घालून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व फोडींना हळद आणि मीठ लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. लिंबाचं लोणचं काचेच्या बरणीमध्येच काढा, प्लास्टिकच्या डब्यात वगैरे काढायचं नाही. सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका काचेच्या बरणीमध्ये हळद आणि मीठ लावलेला लिंबाच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. मी भरणीला स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे आणि उन्हामध्ये ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही हिंगाची धुनी पण देऊ शकता. आता आपल्याला भरणीमध्ये पूर्ण लिंबाच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी पूर्ण लिंबाच्या फोडी भरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. चांगलं घट्टसर झाकण लावून घ्यायचं आणि हवेशीर कोरड्या ठिकाणी 8 ते 10 दिवसासाठी ठेवून घ्यायचं आणि रोज त्याला हलवत राहायचं किंवा ऊन येत असेल तर उन्हामध्ये पण ठेवू शकता एखादी तासासाठी. 10 दिवस झालेले आहेत. 10 दिवसानंतर पाहू शकता पूर्ण भरलेली बरणी अर्धी झालेली आहे.
आता आपण पाहू सगळ्या फोडी मुरलेल्या आहेत का. पटकन अशी बोटाने तुटत आहे म्हणजे सर्व फोडी आपल्या मुरल्या गेलेल्या आहेत. पातळ सालीचे जर लिंब असतील तर 8 ते 10 दिवसात मुरून जातात. जर जाड सालीचे लिंब असतील तर थोडा वेळ लागतो. आता एका भांड्यामध्ये पूर्ण लिंबाच्या फोडी काढून घेऊ. आता लोणच्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मोहरीची डाळ घेतलेली आहे 4 टीस्पून. तुम्ही मोहरी पण घेऊ शकता. 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे. हलकंसं भाजून घेऊ मीडियम गॅसवरती. फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंतच भाजायचा आहे. लोणचं तयार करत असताना विकतचा मसाला वापरू नये, घरीच तयार केलेला मसाला वापरावे. ज्या चमचाने जिरं घेतलेले होते त्याच चमच्याने अर्धा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे. जर मेथीला जास्त भाजलं तर मेथीचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो, म्हणून मेथीला फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. मोहरीची डाळ अगदी पातळ असते. पॅन गरमच आहे तर हलकंसं भाजून घ्यायचं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. मोहरीची डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे मसाले थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मेथी आणि जिरं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला मोहरीची डाळ अर्धीच वाटून घ्यायची आहे, अर्धी ठेवून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपण मसाला तयार केलेला आहे लोणच्यासाठी. आता आपण लिंबाच्या फोडीमध्ये जो लोणच्याचा मसाला तयार केलेला होता तो टाकून घेऊ. 1 टीस्पून हिंग टाकून घेऊ आणि 2 टीस्पून काश्मीरी लाल तिखट टाकत आहे. याने कलर छान येतो लोणच्याला. आपण थोडीशी मोहरीची डाळ काढून ठेवलेली होती ते घालून घेऊ. अर्धी वाटी मी इथे साखर घेत आहे. साखरला मिक्सरवरती बारीक करून घेतलं ते घालून घेऊ आणि छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. साखर आपण बारीक केल्यामुळे लवकर मिक्स होते. तुम्ही इथे गूळ पण घालू शकता. साखर किंवा गूळ तुम्ही आपल्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता पाहू शकता किती छान याचा कलर आलेला आहे. हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मी लोणचं दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेणार आहे. बरणीला मी छान स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने छान पुसून घ्यायचं, निर्जंतुकीकरण करून घ्यायचं. लोणच्यामध्ये आपण साखर, मीठ, हिंग घातल्यामुळे लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते. जेव्हा आपल्याला लोणचं काढायचं असते तेव्हा स्वच्छ कोरडा चम्मच घ्यायचा, म्हणजे वर्षभर लोणचं आरामशीर टिकते. लोणच्याची बरणी हमेशा हवेशीर ठेवा. एक दिवस लोणच्याला असंच राहू द्या.
म्हणजे आपण जे काही मसाले टाकलेले आहेत ते चांगले मुरतील आणि दुसऱ्या दिवशीपासून आपण लोणचं खाऊ शकतो. अशा पद्धतीचं जर लोणचं असेल तर आपण खिचडीसोबत, पराठ्यासोबत खायला खूप छान लागते. तर घरात जरी कोणी आजारी असेल तर अशा पद्धतीने लोणचं दिलं तर एकदम त्याच्या तोंडाला चव येते. किती सुंदर आपलं असं लोणचं तयार झालेलं आहे, पारंपरिक पद्धतीने बनवलेलं लोणचं. नक्की एकदा बनवून बघा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. चटपटीत चटकदार बिना तेलाचं लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.